आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
लळींग गडावर पार पडली स्वच्छता व वृक्षारोपण मोहीम. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व माजी आमदार कुणालबाबा पाटील यांच्या जन्मदिवसाचे औचित्य साधून आज अवधान येथील कुणालबाबा मित्र परिवारातर्फे खानदेश राजधानी असलेल्या किल्ले लळिंग येथे ज्येष्ठ मंडळीच्या हस्ते गड पूजन करून स्वच्छता व वृक्षारोपण मोहीम राबविण्यात आली. त्यात किल्ले लळिंग संवर्धन समितीचे विशेष सहकार्य लाभले. आपल्या स्वराज्यातील गडकोट टिकले तर आपले ऐतिहासिक वैभव टिकेल व आपल्या पर्यावरणाचा समतोल टिकला तर आपण व आपले अस्तित्व राहील, या अनुषंगाने ही मोहीम पार पडली. त्यात लळिंग गडावर कार्यरत असणाऱ्या किल्ले लळिंग संवर्धन समिती यांचे मोलाचे सहकार्य लाभले. लळिंगेश्वर सेवा ट्रस्टचे अध्यक्ष संदीप पाटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली किल्ले लळिंग संवर्धन समितीचे अध्यक्ष प्रशांत खेमनार, लखन शिंदे, कैलास वाघ, विश्वास वाघ, रावसाहेब वाघ, नितीन पाटील, दिनेश वाघ, शांतीलाल वाघ, कृष्णा वाघ, सुरेश भदाणे, अरुण भदाणे, विनोद वाघ, सुखलाल भदाणे, प्रितेश वाघ, नितीन वाघ, राकेश वाघ, राहुल सूर्यवंशी, राज चौधरी, कमलेश गोसावी, सागर सोनवणे, भटू वाघ, नाना शेलार, अमोल भामरे, संजू धिवरे, रवी मालसे, विकी वाघ, आकाश वाघ, राकेश देवकर, बंटी पाटील, किल्ले लळिंग संवर्धन समितीचे पदाधिकारी व कुणाल बाबा पाटील मित्र परिवार अवधान उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.